मासिक पाळीत स्त्रीला स्पर्श केल्याने काय होते सर्वांचे हार्दिक स्वागत आहे कोणत्या पापामुळे आणि कोणत्या कारणामुळे आणि कोणी दिलात होता स्त्रियांना मासिक पाळीचा श्राप तर मित्रांनो मासिक पाळी चालू असताना कोणतं काम करू नये एकदा माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू वैकुंठात बसून आराम करत होते तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंना विचारते हे प्रभू आज माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न होत आहे आणि फक्त तुम्हीच माझ्या या प्रश्नाच्या संकेचे समाधान करू शकता भगवान श्री विष्णू म्हणतात देवी तुमच्या मनात जी पण शंका निर्माण झाली आहे तुम्ही होऊन मला मी तुमच्या सर्व शंकेच समाधान नक्कीच करेन तेव्हा माता लक्ष्मी म्हणते हे स्वामी माझा पहिला प्रश्न आहे कोणत्या श्रापामुळे स्त्रियांना मासिक धर्माचा त्रास सहन करावा लागतो माझा दुसरा प्रश्न आहे मासिक पाळी दरम्यान एका स्त्रीने कोणते कार्य करू नये आणि तिसरा प्रश्न आहे असे कोणते कर्म आहेत जे त्या स्त्रीने केले तर तिला भयंकर मोठा पाप लागतो तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात हे देवी लक्ष्मी आज तुम्ही सर्व मानव जातीचा कल्याण हेतू खूपच चांगला प्रश्न विचारला आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एका प्राचीन कथेमार्फत आणि सत्ययुगात घडलेल्या घटनेमार्फत नक्कीच मिळते हे देवी या कथेला फक्त ऐकल्याने समस्त पापांचा विनाश होतो आणि जे पण पती पत्नी ही कथा ऐकतात त्यांना अक्षय लोकांची प्राप्ती होते आणि म्हणूनच हे देवी तुम्ही सुद्धा या कथेला लक्ष देऊन ऐका तेव्हा माता लक्ष्मी म्हणते हे प्रभू मी या कथेला अवश्य लक्ष देऊन ऐकणार आहे कृपया तुम्ही मला ही कथा सांगा मी लक्ष देऊन नक्कीच ही कथा श्रवण करणार आहे भगवान श्री हरिविष्णू म्हणतात सत्ययुगातील घटना आहे एका देशामध्ये दे एक खूपच शोभनीय अशी नगरी होती त्या नगरीमध्ये एक ब्राह्मण परिवार राहत होता त्या ब्राह्मणाचं नाव जनार्दन होत आणि त्याच्या पत्नीचे नाव सुमन होत जनार्दनाला समस्त शास्त्राची ग्रंथाची आणि वेदाची पुरेपूर माहिती होती त्याचबरोबर तो अत्यंत गुणवान बुद्धिमान त्याचबरोबर तो, बर तो प्रत्येक धार्मिक कार्य करणारा ब्राह्मण होता त्या नगरातील लोक जनार्दनला खूप चांगला सन्मान द्यायचे तो रोजच्या रोज यज्ञ दानधर्म त्याचबरोबर देवाचे नामस्मरण करायचा पशुपुत्र बंधू बांधव त्याचबरोबर चरित्रवान आणि गुणवान होती त्याचबरोबर ती पतिव्रता धर्माचे पालन करणारी सुद्धा होती एके दिवशी जनार्दनने त्याच्या घरी गुरुवारी श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली आणि सर्व ब्राह्मणांना स्वतः जाऊन आमंत्रण दिले त्याचबरोबर त्या नगरात राहणाऱ्या सर्व माणसांना त्याने पूजेसाठी आणि प्रसादासाठी आमंत्रण केले पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण व नगरीतील अन्य माणूस पूजेसाठी जनार्दनच्या घरी गेले जनार्दनने सर्वांचं चांगल्या चांगल्या प्रकारे स्वागत केलं व त्यानंतर त्याने सर्वांना घरामध्ये बसून स्वादिष्ट भोजन दिले भोजन दिल्यानंतर त्याने देवाचं नामस्मरण करून सर्वांना वस्त्र धान्य देऊन सर्वांचा निरोप घेतला सर्व ब्राह्मण जनार्दनला आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले त्यानंतर त्याने त्याच्या परिवारसह परिवारातील लोकांना बंधूंना बांधवांना व अनेक गरीबांना भोजन दिले अशा प्रकारे सर्वांना भोजन धान धर्म केल्यानंतर पूजा आटोपल्यानंतर जेव्हा तो ब्राह्मण त्याच्या दरवाजाच्या द्वाराजवळ उभा राहिला तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या घरासमोर एक कुत्रा आणि गाय बोलत आहे त्या ब्राह्मणाने त्या कुत्र्याचं आणि गायीचं सर्व बोलणं ऐकलं तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटलं भगवान श्री विष्णू म्हणतात हे देवी तो कुत्रा आणि गाय त्याचे आई वडील होते ज्यांनी मागच्या जन्मात अनेक प्रकारचे पाप केले होते आणि म्हणूनच त्यांना या जन्मात कुत्रा आणि गायचा जन्म प्राप्त झाला जनादर मनातल्या मनात विचार करू लागला हे दोघे तर साक्षात माझेच आई वडील आहेत जे माझ्या घरी पशु बनून आले आहेत असं कोणतं कारण आहे ज्यामुळे त्यांना असे प्राण्यांचे शरीर प्राप्त झाले आहे आता यांच्या उद्धारासाठी मी काय करू शकतो अशा प्रकारे विचार करत जनादर खूप मोठ्या चिंतेत गेला त्याने अन्न पाण्याचा त्याग केला रात्री सुद्धा त्याला झोप येत नव्हती परंतु तो त्याच्या धर्माचे पालन प्रत्येक दिवशी करायचं देवाचं नामस्मरण करणे तो बिलकुल विसरला नाही आणि एका दिवसाची गोष्ट आहे जेव्हा अति जास्त विचार केल्यामुळे त्याला एका रात्री गाड झोप लागली आणि त्याच्या स्वप्नामध्ये साक्षात मृत्यूचे देवता यमराज आले तेव्हा ब्राह्मणाने धर्मजाला पाहून म्हटलं हे मृत्यू देवता यमराज ही माझी अंतिम वेळ आहे का भगवान श्री विष्णू म्हणतात हे देवी यमराज माझ्या आज्ञेचे जनार्दनच्या स्वप्नात गेले होते तेव्हा हसत यमराज जनार्दनला म्हणाले नाही वत्स तुझ्या या पिढेने स्वतः देव सुद्धा दुःखी झाले आहेत त्यानेच मला तुझी चिंता दूर करण्यासाठी तुझ्या स्वप्नात पाठवले आहे तेव्हा जनार्दर म्हणतो प्रभूची आहे मी धन्य झालो आहे हे मृत्यू देवता तुम्हाला माहीत असेल कि कुठल्या चिंतेमुळे दुःखी आहे कृपया तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढा मी अत्यंत दुखी आणि दुर्भर झालो आहे तेव्हा यमराज म्हणतात हे ब्राह्मण तू दुखी होऊ नकोस तुझ्या मनात जी पण शंका आहे ती निसंकोच होऊन तू मला विचार मी अवश्य तुझ्या शंकेच समाधान करेन तेव्हा जनादर म्हणतो हे धर्मराज चार दिवसांपूर्वी मी माझ्या घरी श्री श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली भगवान हरीचे पूजन केले तेव्हा आम्ही अनेक ब्राह्मणांना आणि उपाशी लोकांना घरी बोलून त्यांना महाप्रसाद दिला विधीवत मी देवाचे पूजन केले व त्याच दिवशी माझ्या द्वाराजवळ एक कुत्रा आणि गाय आले होते दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते सर्वप्रथम गाय त्या कुत्र्याला म्हणू लागली हे स्वामी आज जी घटना घडली आहे ती तर एका ब्राह्मणाच्या भोजनासाठी एक दुधवाला दूध घेऊन येत होता तेव्हाच आकाशात एक घार चोचीमध्ये एका सापाला घेऊन चालली होती त्या मेलेला सापाचा विष त्या दुधवाल्याच्या दुधामध्ये पडला जेव्हा आपली सुनबाई ते दूध घेत होती तेव्हा मी एक जोरात धक्का मारला आणि सुनबाई सहित त्या विषारी दुधाला सुद्धा जमिनीवर पडलं मी धक्का मारल्यामुळे सुनबाईने मला रागात येऊन खूप मारलं ज्यामुळे माझी कंबर मोडली आहे त्यामुळे मला खूपच त्रास होत आहे आणि म्हणूनच मी लंगडत चालत आहे मला हा त्रास हे दुखणं सहन होत नाही गायचं बोलणं ऐकून तो कुत्रा खूपच दुखी झाला आणि तो सांगू लागला हे प्रिय आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगत आहे आज पूर्ण दिवस मी याच घराच्या द्वाराजवळ बसलेलो आहे आणि जनादरने सर्व लोकांना भोजन दिले परंतु याने मला एक भाकरीचा तुकडा सुद्धा टाकला नाही त्याचबरोबर मला नाही आणि खूप आहे तेव्हा तो ब्राह्मण धर्मराजाला म्हणू लागतो अशा प्रकारे माझ्या पूर्वजांना माझ्या आई वडिलांना गाईच्या आणि कुत्र्याच्या रूपात पाहून मला खूप दुःख होत आहे मला रात्रभर झोप येत नाही क्षणाला मला ही चिंता सतावत असते मी कधीच कोणतेही पाप केले नाही नेहमी धर्माचे कार्य केले आहे आणि तरी सुद्धा माझ्या आई वडिलांना हे असे कष्ट सहन करावे लागत आहे कृपया तुम्ही मला सांगावे की अशा कोणत्या कारणामुळे माझ्या आई वडिलांची ही अशी दुरावस्था झाली आहे आणि त्यांना मुक्ती मिळवण्यासाठी मला असं कोणतं कार्य करावे लागेल तेव्हा धर्मराज म्हणतात हे ब्राह्मण तुझ्या आई वडिलांनी मागच्या जन्मामध्ये घोरपाप केला होता आणि त्याच पापामुळे त्यांची आज अशी दुरावस्था झाली आहे तेव्हा ब्राह्मण म्हणतो हे धर्मराज असं कोणतं पाप आई वडिलांनी केलं आहे ज्यामुळे त्यांची अशी दुरावस्था झाली आहे कृपया तुम्ही मला सर्व विस्तारपूर्वक सांगावे मला सर्व काही जाणून घ्यायचं आहे तेव्हा धर्मराज म्हणतो हे ब्राह्मण तू लक्षपूर्वक एक हा कुत्रा जो तुझे वडील आहेत ते मागच्या जन्मात एका नगरातील श्रेष्ठ ब्राह्मण होते त्यांनी एके दिवशी एकादशीचा व्रत ठेवून भोजन केलं होतं एकादशीच्या दिवशी याने नाही त्याचबरोबर आलेल्या गाय आणि कुत्र्याला कधीही भोजन दिले नाही याने त्याच्या पितरांचा श्राद्ध सुद्धा विधीपूर्वक केला नाही त्याचबरोबर मागच्या जन्मात तुझ्या वडिलांनी तुझ्या आईसोबत मासिक धर्मातच संबंध बनवला होता आणि याच पापामुळे याला या जन्मामध्ये कुत्राचा जन्म मिळाला आहे आता तुझ्या आईबद्दल तुझ्या आईने मासिक धर्म असताना सुद्धा भोजन बनवले मासिक धर्मातच हिने देवाची पूजा केली तुळशीला देवाला प्रसाद सुद्धा अर्पण केला होता आणि त्याच दरम्यान तिने गाईला भाकरी सुद्धा खायला घातली होती आणि म्हणूनच हिला सुद्धा पा महापाप लागला आहे मासिक धर्माच्या काळात स्त्री चार दिवसांसाठी अपवित्र बनते मित्रांनो भगवान श्री विष्णू म्हणतात हे लक्ष्मी आता तुमच्या प्रश्नाचे उत्तर लक्ष देऊ नये का मासिक धर्मात स्त्रीने पूजा पाठ करू नये या तीन दिवसामध्ये स्त्रीने तिचे केस सुद्धा धुवू नये असं केल्याने पतीचे आयुष्य कमी होत मासिक धर्म चालू असताना स्त्रीने झाडांना स्पर्श करू नये मासिक धर्म चालू असताना स्त्रीने नवऱ्यासोबत संबंध सुद्धा बनवू नये जो पण पुरुष अशा स्त्री सोबत संबंध बनवतो त्याला ब्रह्मतेचा पाप लागतो जो मासिक धर्माच्या स्त्रीच्या वस्त्रांना स्पर्श करतो त्याला सुद्धा पाप लागतो मासिक धर्म चालू असणाऱ्या स्त्रीच्या शरीरात तीन दिवस ब्रह्मतेचा पाप निवास करत असतो आणि चौथ्या दिवशी ती स्त्री स्नान केल्यानंतर पवित्र होते चौथ्या दिवशी स्त्रीने स्नान केल्यानंतर तिच्या नवऱ्याचा चेहरा पाहावा अन्य कोणाचाही चेहरा पाहू नये जर नवरा जवळ नसेल तर सूर्यदेवाचे दर्शन करावेत अशा स्त्रीने जमिनीवर झोपायला हवे हे अतिशय चांगले समजले गेले आहे ज्यामुळे त्यांच्या गर्भाशयाची पीडा कमी होते आणि अशा स्त्रीने अशा स्त्रीचे स्वास्थ्य सुद्धा चांगलं राहतं अशा स्त्रियांनी त्यांची वस्त्र नेहमी वेगळे ठेवावेत आणि वेगळेच धुवावेत मित्रांनो धर्मराज ब्राह्मणाला म्हणतात हे ब्राह्मण याच पापामुळे तुझ्या आई वडिलांना गायीच्या आणि कृषी कुत्र्याचा जन्म प्राप्त झाला आहे जनादर म्हणतो हे धर्मराज आता तुम्ही मला माझ्या आई वडिलांच्या मुक्तीसाठी उपाय सांगा तेव्हा धर्मराज म्हणत हे ब्राह्मण तू कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुझ्या आई वडिलांच्या मुक्तीसाठी श्राद्ध दानधर्म त्याचबरोबर तर्पण कर गायची सेवा कर आणि गोमातेला अन्न खायला घाल त्याचबरोबर तुझ्या आई वडिलांच्या मुक्तीसाठी देवासमोर प्रार्थना कर तेव्हा ब्राह्मण धर्मराजाचे राजाने जसं सांगितले आहे तसं सर्व करतो व त्यानंतर त्याच्या आई वडिलांना मुक्ती मिळते प्रियदर्शकांना भगवान श्री हरि विष्णू म्हणतात हे लक्ष्मी मी तुम्हाला मासिक धर्म चालू असणाऱ्या स्त्रीने कोणते कार्य करू नयेत हे विस्तारपूर्वक सांगितले आहे आता मी तुम्हाला सांगतो असं कोणतं कारण आहे ज्यामुळे स्त्रीला मासिक धर्मातून जावं लागतं ही सुद्धा एक खरी घटना आहे या घटनेला आपण देवासूर संग्राम या नावाने ओळखत आहोत जो सर्वात घातक देवामधील आणि दानवांमधील युद्ध होता सत्ययुगामध्ये कालकीय नावाने एक प्रसिद्ध दानव होता दानव असल्या कारणाने त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी युद्ध करण्यासाठी तत्पर असायचा एके दिवशी सर्व दानव स्वर्ग लोकावर आक्रमण करू लागले त्या असुरांजवळ भयंकर शक्तिशाली अस्त्र होते ज्या अस्त्रांचा देवता सामना करू शकत नव्हते आणि सर्व देव पडतच ब्रह्मदेव जवळ गेले आणि तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना असुरांना पराजित करण्याचा उपाय सांगितला म्हणाले हे इंद्र तुम्ही याच वेळेला महर्षी दधीच्या यांच्या जवळ ते ते हाडापासून तुम्हाला अस्त्रशस्त्र प्रदान करतील त्याच अस्त्राचा वापर करून तुम्ही दानवाचा पराभव करू शकाल तेव्हा सर्व देवता महर्षी दधिच्या यांच्या आश्रमाजवळ जातात आणि त्यांना प्रार्थना करून अस्त्र प्रदान करण्याची विनंती करतात व त्यानंतर समस्त जगाच्या कल्याण हेतू महर्षी दधींची त्यांच्या शरीराच्या हाडांपासून अस्त्रांची निर्मिती करतात त्याच अस्त्रांमध्ये एक वज्र नावाचा अस्त्र असतो जो अस्त्र देवराज इंद्र घेतात व त्यानंतर सर्व देवता असुरांसोबत युद्ध करण्यासाठी निघून जातात देवता आणि दानवांमध्ये अतिशय भीषण असा युद्ध होतो सर्व देवता आकाशात दानवासोबत युद्ध करण्यासाठी एकत्रित होतात आणि एकमेकांवर हल्ले करतात अनेक दिवस दिवस देवता आणि दानवांमध्ये अशा प्रकारे भीषण युद्ध चालू होत त्यानंतर देवराज इंद्र आणि अकरासुर समरासमोर येतात दोघांमध्ये भीषण युद्ध होत व त्यानंतर देवराज इंद्र त्यांच्या वज्र अस्त्राचा वापर करून वज्रासुराला मारून टाकतात वज्रासूरचा मृत्यू होताच थिन्द्र त्यांच्या शरीरातून ब्रह्मात्या बाहेर येते आणि इंद्र देवाचा पाठलाग करू लागते व त्यानंतर ती ब्रह्महत्या इंद्रदेवाच्या शरीरात प्रवेश करते त्यामुळे इंद्राला ब्रह्मातेचा प्राप लागतो त्यानंतर देवराज इंद्र ब्रह्मदेवाजवळ जातात आणि त्यांच्याजवळ ब्रह्महत्येच्या पापापासून सुटका मिळवण्याचा उपाय विचारतात त्यानंतर ब्रह्मदेव त्या ब्रह्मतेला इंद्रदेवताच्या शरीरातून निघण्याची आज्ञा देतात त्यानंतर ती ब्रह्महत्या इंद्रदेवाच्या शरीरातून बाहेर निघून ब्रह्मदेवाला म्हणू लागते हे परमपिता आतापर्यंत मी वज्रासुराच्या शरीरात निवास करत होते कारण त्याने अनेक केल्या होत्या व जेव्हा इंद्राने वज्रासुराची हत्या केली तेव्हा मी इंद्राच्या शरीरामध्ये वास करू लागले आता तुम्हीच मला कोणते तरी उचित स्थान सांगा जिथे मी राहू शकते तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात हे ब्रह्महत्या मी तुला एक उचित स्थान सांगतो तेव्हा ब्रह्मदेवाने ब्रह्मतेचे चार भाग केले आणि सांगितले हे ब्रह्महत्या तुझा एक चतुर्थाश भाग अग्निमध्ये राहील जो पण मनुष्य अग्निला आहुती देणार नाही तू त्याच्या शरीरात प्रवेश कर तुझा दुसरा एक चतुर्थार्श भाग पाण्यामध्ये असेल जो पण मनुष्य पाण्यामध्ये थुंकेल किंवा पाण्यामध्ये मळमूत्राचा त्याग करेल तू त्याच्या शरीरात प्रवेश कर त्यानंतर तिसरा एक चतुर्थार्श भाग झाडामध्ये असेल जो पण मनुष्य कारण असताना वृक्षतोड करेल त्याला सुद्धा ब्रह्मतेचा पाप लागेल त्यानंतर ब्रह्मदेवाने अप्सरांना बोलावलं आणि सांगितलं हे अप्सरांनो या ब्रम्हत्येचा चौथा एक चतुर्थाश भाग तुम्ही ग्रहण करा तेव्हा अप्सरा म्हणाल्या हे प्रभू तुमच्या आज्ञेनुसार आम्ही हे ग्रहण करण्यास तयार आहोत परंतु आम्हाला सुद्धा यापासून मुक्ती मिळवण्याचा कोणता तरी उपाय सांगा तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले हे अप्सरांनो जो पण पुरुष मासिक धर्मात असलेल्या स्त्री सोबत संबंध ठेवे ही ब्रह्महत्या प्रवेश करेल अशा प्रकारे ब्रम्हत्येचे चार भाग झाले एक अग्नीमध्ये दुसऱ्या पाण्यामध्ये तिसऱ्या वृक्षामध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये प्रवेश केला आणि याच ब्रह्मतेचा एक चतुर्थाश भागामुळे स्त्रियांना मासिक धर्म येत असतो जो पण पुरुष मासिक धर्म चालू असताना स्त्रियांना स्पर्श करतो किंवा त्यासोबत संबंध ठेवत असतो अशा पुरुषांना ब्रम्हत्येचा पाप लागतो भगवान श्री हरी विष्णू म्हणतात हे देवी अशा प्रकारे मी तुम्हाला स्त्रीच्या मासिक धर्माची कथा आणि मासिक धर्म दरम्यान स्त्रीने कोणते कार्य करू नयेत या सर्वांबद्दल सविस्तर सांगितले आहे तेव्हा माता लक्ष्मी म्हणते हे प्रभू आज तुम्ही मला खूपच महत्त्वपूर्ण असं ज्ञान दिलं आहे आणि मी सुद्धा तुम्हाला वचन देते जी पण स्त्री मासिक धर्मदरम्यान पूजापाठ करेल तुळशी मातेला जर अर्पण करेल किंवा पतीसोबत संबंध ठेवेल अशा स्त्रीच्या घरात मी कधीच प्रवेश करणार नाही माझी बहीण अलक्ष्मी त्या स्त्रीच्या घरात प्रवेश करेल तर मित्रांनो अशा प्रकारे मासिक धर्मदरम्यान स्त्रियांनी काही कार्य करू नये तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा